श्री स्वामी समर्थ. marathi जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आता श्रावण मास चालू होत आहे, तर आपण महादेवाला शिवमूठ ही अर्पण करत असतो. हे शिवमूठ अर्पण केल्यानंतर शिवामुठीची कोणती कहाणी आपल्याला वाचायची आहे, तर ती कहाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आटपाट नगर होतं, त्या नगरामध्ये एक राजा राहत होता. त्या राजाला 4 सुना होत्या. त्यापैकी 3 आवडत्या होत्या आणि एक राणी नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी आणि नावडती जेवायला उष्टे, नेसायला जाडे भरडे, राहावयास गुरांचे बेडे दिले, गुराख्यांचे काम दिले. पुढे श्रावण मास आला, पहिला सोमवार आला. नावडती राणी बाहेर गेली आणि तिची नागकन्या आणि देवकन्या यांच्याशी भेट झाली. तेव्हा त्या तिला म्हणाल्या, बाई बाई कोठे जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवमूठ वाहतो. यानं काय होतं? भ्रातारिक भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते, असं त्या नागकन्या देवकन्या नावडत्या राणीला म्हणाल्या. त्यांनी तिला विचारलं, तू कोणाची कोण गं? तेव्हा ती म्हणाली, मी राजाची सून तुमच्याबरोबर येते. तेव्हा ती त्यांच्याबरोबर ती देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय गं बायांनो, कोणता वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो, असं त्या म्हणाल्या. तेव्हा राणी म्हणाली, त्या वशाला काय करावं? त्यांनी शिवामुठीची कहाणी सांगितली. त्या म्हणाल्या, त्या वशाला काय करावं तर चिमूटभर तांदूळ घ्यावे, सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, 2 बेलांची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे, तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझे शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, ननंदा जावा भ्रातारा, नावडती आहे ती आवडती करा रे देवा, असे म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा, उष्टे माष्टे खाऊ नये, दिवसा निजू नये, उपवास नाही निभावला तर दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला पुन्हा बेल वाहावा आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा 5 वर्षे करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जवस आणि पाचवा आला तर सातू शिवमुठाकरिता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळे साहित्य नागकन्या देवकन्या यांनी दिलं. दुसऱ्या सोमवारी तिला घरून आणावयास सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली, सारा दिवस उपवास केला. जावा ननंदांनी उष्टमाष्ट तिला खायला दिलं. तिनं ते गाईला खाऊ घातलं, पण स्वतः खाल्लं नाही आणि शंकराची आराधना केली, दूध पिऊन राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान मागून घेतले. पुढे रानात जाऊन तिने नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि पुन्हा शिवमुठीच्या वेळेस म्हणाली, शिवा शिवा महादेवा, माझी शिवमुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती करा रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला.
संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचे सामान घेतले, देवाला जाऊ लागली. घरची माणसे मागे लागली आणि नावडते तुझा देव दाखव म्हणून हिनवू लागली. नावडतीला रोजचा सराव होताच, तिला काही वाटलं नाही. यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी ती येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या या सहवर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजळितांचे खांब झाले. हांड्या झुंबरे लागली. स्वयंभू महादेवाची पिंडी तिथे तयार झाली. सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतले. नावडती पूजा करू लागली. गंधफुले वाहू लागली. नंतर पूर्वीसारखीच प्रार्थना म्हणून तिने शिवाला मुग वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर त्याचे प्रेम वाढले. दागिने लेवायला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून राजा तळे पाहावयास गेला. नावडतीची पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ मात्र अदृश्य झालं. राजा परत आला. पागोटे आणावयास देवळाकडे गेला. तो तेथे एक लहान देऊळ आहे. तेथे एक पिंडी होती. वर आपण केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पागोटे होते. तेव्हा आत्यांनी सुनीला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबांचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली. नावडती होती ती आवडती झाली. जसं शंकर भगवान तिला प्रसन्न झाले तसं तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तळी सुफळ संपूर्ण. ही शिवमुठीची कहाणी आहे. ही कहाणी आपल्याला शिवामुठीला म्हणजे सोमवारच्या शिवामुठीला वाचायची असते. अशा प्रकारे आज आपण शिवामुठीची कहाणी कोणती ती बघितली. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.